नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत सासवड येथे. आज भव्य दिव्य चैत्री भैरव उत्सवानिमित्त एक ओपनचं भव्य मैदान भरलं आणि यामध्ये एक टॉपचा नंदी पळायला असा चतुर्थ केसरी पक्षा सुंदर फॅन्स क्लब घुले पाटील तालीम संघ महम्मदवाडी यांचा सुंदर आज पंचम क्रमांकाचा मानकरी आहे. आपण बघू दादा काय म्हणतात, आज कोणासोबत पळाला ना आयोजन नियोजन कसं झालं. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं
नमस्कार, माझं नाव ओमकारभाई आबदार.
आणि कुणाच्या नावावर पळतो सुंदर?
हा प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे आणि सुंदर फॅन्स क्लब कोळकजाई या नावाने पळतो.
यांच्या नावावर आज काय कोणासोबत पळाला सुंदर?
आज चित्रे बरं
चित्र्या. कुठल्या चित्र्या?
आपशिंगचा.
आपशिंगरांच्या चित्र्यासोबत. आज गटाला किती नंबरला गाडी पळाली
गट आम्ही 33 मध्ये काढला.
आणि सेमी?
सेमी 6 मध्ये.
आणि एक सांगायचं म्हणजे तुम्हाला नशिबात तुमच्या कडच आहे का काय कंटिन्यू?
कडच.
हा,
तीन इथले दोन फेर तर कडच आहे.
सेमीला नाही तर गटाला नाही तर फायनलला, तरी पण कडेने पण पळून सुंदर तुमचं कायम गुलाला ठेवतोय तुम्हाला, काय सांगताल?
कडच आहे. हो, ते तर ते करतोच आहे. कडन बी पळतो, पण आम्ही ते अजून बारीक आहे त्याच्यामुळे त्याला कडने हाणत नाही. कमी केला तर कडने हाणायचं.
कडेने आणत नाही तरी पण त्याच्या नशिबात कडे आणि कडेने तो सगळ्यांना उत्तर देतोय आणि कंटिन्यू गुलालात राहतोय.
कड उत्तर देणार. हो,
आजचं नियोजन कोणी केलं होतं?
आज सर्व मित्र परिवार.
सर्व मित्र परिवार.
हो,
काय सांगताल आजच्या मैदानाबद्दल?
मैदान काय एक नंबर झालं. सासवडचं मैदान म्हणल्यावर दोन्ही बैल तर आमची पळतात आणि राहतात कंटिन्यू.
आता ह्याच्या अगोदर कुठं कुठं पळाला सुंदर?
सुंदर आत्ता तिकडं वर ह्याला पडला, मुळशीला पडला आत्ता लेटेस्टला.
आणि
थोडा हार झाली सीमेला. आणि त्याच्या आधी ह्याच्याबरोबर जलवाबरोबर पडलो आणि सलग 7 मैदानात एक नंबर दिला.
सलग 7 मैदानात एक नंबरचा मानकरी आहे सुंदर.
एक नंबर.
एक मैदान मार खाल्ला तरी परत पुन्हा एकदा बाउन्स बॅक करतोय आणि परत त्याच जोशाने पळतोय,
हो, म्हणजे त्याच्या गुलाल हा त्याचा तुटतच नाही. एक मैदान गेले पुढच्या मैदान त्याला गुलाल आहेच.
गुलाल आहे.
हो,
काय इथून पुढे कसं काय नियोजन असा? आता मोठमोठी मैदान आहेत,
आता ते आता गॅपवरतीच काढणार त्याला. आता त्याला गॅपवरतीच काढणार. आता त्याला लेट दाट झालंय, आता आता गॅपवरतीच काढणार.
काय घरी कसं काय नियोजन असतं त्याला? काय वेगळा आहार बिहार असतो का कसं काय कंटिन्युअस गुलाला ते
नाही तसं काय नाही, जे रेग्युलर आहे तेच.
रेग्युलर आहे तेच?
हा.
घरची जोडी आहे तुमची सुंदर आणि पक्षा.
हो. हो.
शेटला कायम गुलाला ठेवते. आता मागचा महिना म्हणा किंवा मागचा काळा म्हणा, दोन्ही पण नंदी तुमचे कंटिन्यू गुलालात राहिलेत.
हो. हो.
काय काय यांचं नशीब नाही, काय वर्ष वर्ष काय काहींना गुलाल भेटत नाही, पण तुमच्या घरी असे लक्ष्मीच म्हणायला लागेल तुमची सुंदर आणि पक्षा की कंटिन्यू तुम्हाला गुलालात ठेवते.
हो. ते मग कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्यांची बैल पाळताना नीतिमत्ता साफ ठेवली पाहिजे. त्यासाठी आम्हाला कधीच गुलाल तुटतच नाही. म्हणजे हा गरीब एक वासरू आहे, ते बी आता गुलालातच आहे.
मला वाटतं आदतच आहे काहीतरी एक नंबर केलेला.
आदत वासरू. हो, आदत वासरू सरदार म्हणून.
सरदार म्हणून ह्यांच्या मागं दावणीला तुम्ही तयार करताय का?
हो. हो,
काय कुठं नंबर केलेला त्यांनी?
त्याने आपल्या इथंच एक छोटं मैदान होतं, तिथे एक नंबर केला त्याने.
तिथं नंबर केला.
हो.
आज आपण सगळे सहकारी असतात पक्ष आणि सुंदर सोबत. आज स्वतः मालक पण आलेत मैदानात. बघू आपण त्यांची काय प्रतिक्रिया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांना नाव सांगा एकदा तुमचं.
प्रमोद बाळासाहेब घुले.
यांच्या नावावर दोन नंदी पाळतात आणि स्वतःच्या मालकीचे आहेत. तुम्ही मैदानात दिसत नाही, काय कारण आहे?
नाही, पोरं असतात की त्याच्यामुळं.
काय तुम्ही कंटिन्यू तुमचे नंदी गोलाला ते आणि कायम तुमची मान उंचावतात, तरी पण तुम्ही आम्हाला मैदानात क्वचितच कधीतरी दिसताय.
नाही, असतं की मैदानावर.
असताय. काय सांगताल सुंदरन पक्षाबद्दल?
काय सांगायचं त्यांच्याबद्दल, जेवढं सांगायचं तेवढं कमीच आहे त्यांच्याबद्दल.
तरी पण काय कसे पळतात, काय कुठल्या खांदे पळतात?
दोन्ही खाली पळतात.
दोन्ही खांदे पळतात.
हो.
आणि आज सुंदरने पंचम क्रमांक केला आणि त्यासोबतच आपला पक्षा टॉपच्या सेमीमध्ये पळाला
हो. ते क्वार्टर फायनल राहिला ते.
आणि क्वार्टर फायनल राहिला. किती क्रमांकाला राहिला?
हो, क्वार्टर फायनल राहिला, 2 नंबरला गाडी उतरली.
2 नंबरला गाडी.
2 नंबरला गाडी उतरली.
हो.
सगळा टॉपचा सेमी होता.
सगळ्या टॉपच्या सेमीमध्ये होता, तरी पण एकदा परत एकदा त्यांनी तुमचं नाव ठेवलं आणि 2 नंबर मध्ये उतरला.
हो, 2 नंबरला उतरला.
काय सुंदर म्हणा किंवा पक्षा म्हणा गुलालातच ठेवतोय, ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा आहे तुम्हाला अजून?
हो, कायम बोलावं. त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही आता, काय ठेवली.
काहीच अपेक्षा नाही. चालतंय, ठीक आहे.
कशी अशी
सुंदर पळाला आणि त्याच्यासोबतच घरच्याच दावणीचा नंदी पक्षा पण पळाला आज. पक्षा कोणासोबत पळाला?
वजीर होत.
वजीर.
मांगडे जातायचा.
मांगडे तात्यांचा वजीर, त्यासोबत आजचं नियोजन झालं.
हा.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
नाही, ते पायरा 4-5 दिवसापूर्वीच झाला होता. म्हणजे आमची गाडी पडली होती एकदा, ती चांगली पळते म्हणून राहिली होती गाडी एकदा
गाडी चांगली पळती राहिलेली पहिली.
मला वाटतं बऱ्याच दिवस महिनाभर काहीतरी आजारी होता वजीर, त्यानंतर ना पहिलंच मैदान
इथं. हा, वजीर पहिलंच नाही.
नाही, त्या दिवशी केलं एक नंबर.
आणि
त्या दिवशी एक नंबर केला त्याने, घरची गाडी पळाली सुंदर आणि वजीर.
हा वजीरची गाडी
आणि त्याच्यानंतर आमच्यावर आज पळाला.
आज पक्षासोबत पळाला.
हा, पक्षावर
काय सांगताल, मग अशी गाड्या सगळ्या टॉपच्या होत्या सेमीत, हा तरी पण लढत दिली.
टॉपचा सेमी होता अख्खा, त्या लढत दिली सगळ्यात चांगली.
ह्याच्यातच आनंद आहे म्हणायचं.
हा, आनंद आहे.
आणि आज घरी जाताना दोन्ही पण नंदी गुलाला ते.
बैल पळतोय पण बैलाला पायऱ्याची लय अडचण.
हा, अडचण.
ज्याला मागं ते म्हणतोय की पैरं झाल्यात, येन तीन कारण सांगतात. पैरं तर कोणाचे झालेलेच नसतात, पण लांबडेच लय आणतात.
महाराष्ट्रात चर्चा आहे दोन्ही नंदीची, कंटिन्यू गुलाला ते, दुसऱ्या एक दुसऱ्या मैदानावर तो एक दुसऱ्या मैदानावर, तरी पण गुलाला ते, तरी पण असं कसं म्हणताय?
चर्चा म्हणजे आजपर्यंत आहे ना, त्याच्या घाटात गाडी झुपायची म्हणले तरी लोकांना अंगावर काटा येतोय.
हा
म्हणजे विचारायला येतात की आज कोणा बरं आहे, तर टॉपच्या नंदी सोबत पडला तर मग कुठं जाईन ते लोक बैल द्यायला नाहीच म्हणतात.
तरी पण
लोक फक्त वासरू असेल त्यांचं कुठलं काय असेल तर
वापर करून घेतात.
वापर करतात
सांगतात, वापर करून घेतात फक्त, नाही का सांगतात की एक
म्हणतात एक मैदान आमच्या वासराबर
वासराबर पळ मोठा.
मैदान देतो, मोठा बैल देतो, असे लय आश्वासन दिले, असे लय जणांनी आश्वासन दिले.
पळलो, मग मोठा बैल देऊ तुम्हाला, हे करू, आश्वासन दिले.
त्यांना उत्तर कायम सुंदर आणि पक्षात देतातच, त्याचा काही विषय नाही.
कायम दिलेलं आहे, दिलेलं आहे, उत्तर सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे.
सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे, सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे.
त्यांनी बैल दिला नाही, त्यांच्या गाड्या मारलेल्या आहेत गटाला, सेमीला, पण तरी बी त्यांना वाटतंय बैल पळत नाही.
हा, सगळ्यांच्या गाड्या मारून बसलेली गाडी.
कळल भविष्यात पुढे बी अजून नाही का.
ज्या दिवशी बैल बैलाला बैल लागला त्या दिवशी सगळे मारणार.
कंटिन्यू गोलाला ठेवतो आणि इथून पुढे पण तुम्हाला दोन्ही नंदी गोलाला ठेवतील
गुलाला तर ते कायमच ठेवतो, आम्हाला काही विषयच नाही.
हेच तो प्रार्थना करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दोन शब्द बोलला आमच्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.